नमस्कार धाराशिवकर, स्वागत आहे तुमचं thirty seven रियालिटीमध्ये. आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलो छायादीप लॉन्सच्या पाठीमागे two B H K plus two B H K असे दोन स्वतंत्र बंगलो. हे दोन्ही बंगलो फोर बी एच केच्या स्वरूपात घ्यायचे असेल तर त्यांनी तसं पण घेऊ शकता. ज्या रोडला आपली कार पार्क केलेली आहे रोड पाहू शकता, नऊ बाय बारा मीटरचा रोड तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. सो चला तर आता आत जाऊया आणि व्हिडिओला स्टार्ट करूया. इथे एंट्रन्स केल्या केल्या तुम्हाला इथे ग्राउंड फ्लोअरला पार्किंग अवेलेबल आहे आणि त्याबरोबर तुम्हाला इथे स्वतंत्र बोर दिलेला आहे. सोबतच तुम्हाला इकडे दोन्ही भांड्यासाठी स्पेस पण दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी तुम्हाला वन बी एच के ग्राउंड फ्लोअरला प्लस पार्किंग आहे आणि वरती वन बी एच के प्लस तुम्हाला बाल्कनी अवेलेबल आहे. सो चला तर आता ग्राउंड फ्लोअरचा वन बी एच के पाहून घेऊया. इथून तुम्हाला स्टेअरकेस दिलेला आहे. एंट्रन्स केल्या केल्या तुम्हाला इथे हॉल आहे. हॉल पण तुम्हाला प्रशस्त स्वरूपाचा अवेलेबल आहे आणि हॉलमध्ये पाहू शकता तुम्ही दोन तुम्हाला प्रशस्त विंडो दिलेले आहेत. या ठिकाणी पहिली विंडो आहे आणि या ठिकाणी तुम्हाला दुसरी विंडो दिलेली आहे. यामुळे तुम्हाला उजेड आणि हवा दोन्ही भरपूर प्रमाणात मिळेल. आणि तुम्ही पाहू शकता टीव्ही पॅनल साठी तुम्हाला इथे सेपरेट स्पेस दिलेला आहे. तुम्ही हॉल पाहू शकता, पीओपी केलेला आहे. हॉलच्या बाजूलाच तुम्हाला इथे बाथरूम पाहता येईल. वॉशरूम प्लस इथे इंडियन कमोड असलेलं बाथरूम अवेलेबल आहे. सोबतच तुम्हाला इथे स्पेशियस किचन आहे. किचन तुम्ही पाहू शकता. किचनला पण तुम्हाला दोन विंडोज दिलेले आहेत. सोबत इथं सिंक आहे आणि एल टाईप मध्ये किचनचा प्लॅटफॉर्म आहे. त्याबरोबर इथे तुम्हाला एक शेल्फ दिलेला आहे जिथे तुम्ही सामान वगैरे सगळं स्टोअर करू शकता. आणि इकडे तुम्हाला ओपन टू स्काय स्पेस आहे, त्यामुळे तुम्हाला उजेड वगैरे किचन मध्ये पण भरपूर अवेलेबल होईल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता देवघर सुद्धा दिलेला आहे आणि इथंच एक विंडो आहे जे की तुम्हाला पार्किंगला अटॅच होते. तुम्ही इथून पार्किंगचा किंवा घराचा एंट्रन्स वगैरे पाहू शकता. सो आता आपण किचन पाहिलंय, आता आपण बेडरूम पाहून घेऊया. या ठिकाणी तुम्हाला स्पेशियस अशी बेडरूम भेटून जाईल. बेडरूम मध्ये पण तुम्हाला एक विंडो आहे, त्यामुळे इथे पण एअर आणि लाईट दोन्ही अवेलेबल आहे. सोबतच तुम्हाला इथं स्टोरेज साठी स्पेस दिलेला आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता शेल्फ पण दिलेले आहेत तुम्हाला स्टोरेज साठी. सो आता आपण ग्राउंड फ्लोअरचा वन बी एच के पाहिलेला आहे. याच पद्धतीने फर्स्ट फ्लोअरवरती तुम्हाला one B H K plus balcony भेटून जाईल. तर चला तर आता आपण स्टेअरकेस वरून वरती जाऊया आणि वरचा वन बी एच के पाहून घेऊया. सो या स्टेअरकेस मधून तुम्ही वरती येऊ शकता आणि लेफ्ट टर्न घेतलं की तर तुम्हाला इथे बाल्कनी अवेलेबल आहे. बाल्कनी अटॅच आहे तुम्हाला किचन समोर. किचनच्या समोर तुम्हाला बाल्कनी दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही डायनिंग साठी इथे स्पेस यूज करू शकता. आणि सोबतच तुम्हाला इथे युटिलिटी एरिया दिलेला आहे. या युटिलिटी एरियाचा वापर तुम्ही जुने भांडे करण्यासाठी करू शकता. आणि इथे कॉर्नरला डायनिंग टेबल सेट केल्यावर तुम्ही तुमच्या परिवारासोबत इथे डिनरचा आनंद घेऊ शकता. आणि बाल्कनीलाच अटॅच किचन आहे. सो चला आता आपण किचन पाहूया.
बाल्कनीला अटॅच तुम्हाला किचन भेटून जाते. किचन मध्ये एंट्री केल्या केल्या तुम्ही इथे पाहू शकता, इथे पण तुम्हाला एक स्पेशल मध्ये किचन प्लॅटफॉर्म दिलेला आहे. समोर एक विंडो आहे. सो या ठिकाणी तुम्हाला वरती आणि इथे खाली दोन्हीकडे स्टोरेजसाठी स्पेस दिलेला आहे. सोबतच तुम्हाला देवघर सुद्धा दिलेला आहे. सो चला तर आपण आता वॉशरूम पाहून घेऊया, अटॅच आहे. सो किचन मधून बाहेर आल्या आल्या तुम्हाला या ठिकाणी एक वॉशरूम दिलं जाईल, जे की कॉमन वॉशरूम आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. कॉमन वॉशरूम मधून बाहेर आल्या आल्या तुम्हाला बेडरूम दिलेला आहे आणि बेडरूम तुम्ही पाहू शकता, इथे पण भरपूर स्पेशियस बेडरूम आहे. सोबतच तुम्हाला एक विंडो आहे, त्यामुळे या पण रूम मध्ये भरपूर लाईट आणि एअर आहे. वरती तुम्हाला स्टोरेज स्पेस आणि इथे पण तुम्हाला स्टोरेज स्पेस दिलेला आहे. या बेडरूम सोबत तुम्हाला अटॅच वॉशरूम दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथून तुम्ही निसर्गाचा व्ह्यू पण घेऊ शकता बेडरूम मध्ये बसून. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अत्यंत हिरवा निसर्ग तुम्ही इथून पाहू शकता. सो चला तर आता आपण बेडरूम पाहिली आहे, चला आता आपण आता हॉल पाहून घेऊया. सो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मोठ्या मोठ्या विंडो दिलेल्या आहेत. तुम्हाला हॉलमध्ये पीओपी केलेला आहे, त्यासोबतच इथे एक विंडो दिलेली आहे आणि या ठिकाणी तुम्ही टीव्ही युनिट वगैरे सेटअप करू शकता. आणि हाच एंट्रन्स तुम्हाला हॉलचा आहे, जो की बाल्कनीला सुद्धा अटॅच होतो. या ठिकाणी तुम्ही बाल्कनी पाहू शकता. आणि इथून तुम्हाला वरती स्टेअरकेस, टेरेस वरती जाण्यासाठी हा स्टेअरकेस दिलेला आहे. चला तर आपण टेरेस जाऊन पाहूया. सो टेरेसवरती आपण आता आलेलो आहोत. टेरेसवर तुम्ही एकदम मस्त व्ह्यू घेऊ शकता. सो धाराशिवकर वाट कशाची पाहताय, लवकरात लवकर हा two B H K plus two B H K दोन बंगलो आहेत. ज्यांना कुणाला दोन बंगलो एकत्र बुक करायचे असेल तर एकत्र करू शकता किंवा इंडिव्हिज्युअली पण बुक करू शकता. हा two B H K bungalow book करण्यासाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती टच करा. आमची टीम तुम्हाला चोवीस तासात कॉन्टॅक्ट करेल. थर्टी सेवन रियालिटीद्वारे हा बंगलो बुक केल्यास तुम्हाला आमच्यातर्फे आकर्षक गिफ्ट आणि ऐंशी ते शंभर टक्के लोनची सुविधा देखील उपलब्ध आहे. सो वाट कशाची बघताय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या स्वप्नातील घर बुक करा. धन्यवाद.
माझी लाल दिव्याची गाडी तुमच्या दारावरनं जाईल, तेव्हा कळेल माझी पावर आणि तुमची लायकी काय.